Shri Swami Samarth. यंदाची वडसावित्री पौर्णिमा 10 जूनला आपण साजरी करणार आहोत. अतिशय सुंदर असे हे व्रत आहे. स्त्रियांनी आपल्या सौभाग्य अखंड राहण्यासाठी हे व्रत केले जाते. तसेच ज्यांचे नित्यनियमानं पौर्णिमा जे पकडतात तेही या दिवशी आपले व्रत हे करू शकतात. सकाळी शुचिर्भूत व्हावं, गंगेच्या तीरी आंघोळीला जावं, शक्य असेल तर नक्की गंगेच्या तीरी जाऊन आंघोळ करा आणि नसेल शक्य तर गंगा जल हे आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकून आणि या दिवशी घरीच शुचिर्भूत आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर मनात कुठलेही निगेटिव्ह विचार न आणता आपल्याला हे स्वच्छ मनाने व्रत करायचं आहे. याचे फळ हे अतिशय सुंदर असते. नित्यनियमानं आपला दिनक्रम करायचा आहे, रोजची सेवा आहे ती करायची आहे आणि स्त्रियांनी बरोबर 11:30 नंतर पूजेला जायचं आहे. वडाची आपण जशी दरवर्षी पूजा करतो तशीच पूजा करायची आहे. स्त्रियांना या दिवशी हळदी कुंकू, वायनाचं दान जे जे शक्य असेल स्त्रियांना अलंकार आपल्याला देता आले तर नक्की द्या, गरजूला द्या, वडाची पूजा करा, ब्राह्मणांना दान आपल्याला जे शक्य आहे ते करा. या दिवशी आपल्याला कपड्यांचे दान करता आले तर नक्की करा. कपडे काळे नसावे. या दिवशी आपण काळे कपडेही परिधान करायचे नाही आहे. हिरवे, लाल, पिवळे अशा पद्धतीचे कपडे आपण घालायचे आहेत. त्याचबरोबर मनात चांगला भाव ठेवून कुलस्वामिनीचे स्मरण आपल्याला दिवसभर करायचे आहे. त्याचबरोबर देवी अथर्व शीर्ष, देवी सहस्रनाम, कुलस्वामिनीचे नामस्मरण आणि केशरयुक्त तिलक आपल्याला या दिवशी लावायचा आहे. गोड उपवासाचे पदार्थ दान करता आले, फळं दान करता आले तर नक्की करा. देवी मंदिरात जाऊन देवीची ओटी भरा, गरजूंना दान करा. आपल्या घरातील गृहलक्ष्मीचा या दिवशी घरातील पुरुषांनी सन्मान करावं. शक्य असेल तर काही छोटं मोठं गिफ्ट देता आलं तर नक्की द्यावं. या दिवशी वाईट विचार आणू नये, परान्न घेऊ नये. या दिवशी मोठ्याने बोलू नये, विनाकारण चिडचिड करू नये. तसेच या दिवशी दुधाचे दान करता आले तर नक्की करा. पांढऱ्या वस्तू, पांढरी मिठाई गरजूला देता आले तर द्या. एखाद्या आधाराश्रमात, एखाद्या वृद्धाश्रमात काही दान करता आले तर करा. विचार चांगले ठेवा आणि त्याचबरोबर स्त्रियांची जी काही सेवा करता आली तर या दिवशी करा. म्हणजेच स्त्रियांना काही वस्तू दान द्याव्या, भोजनाला फराळाला बोलवावं. हे छोटे उपाय आहेत, नक्की करा आणि ही वडसावित्री पौर्णिमा छान अशी साजरी करा. तुम्हाला सर्वांना या दिवसासाठी अनंत शुभेच्छा. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu Research Centre, Nashik.